मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रचंड यशानंतर आता हे सरकार घेऊन आलेलं आहे एक नवीन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना. काय आहे ही योजना, कसा मिळेल लाभ, याच्यामधील अटी आणि शर्ती काय आहेत, फॉर्म कसा भरायचा आणि कुठे भरायचा याबद्दलची डिटेल्ड माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच ज्या ज्या व्यक्तींनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे या प्रकारची महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत लगेच मिळेल. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही वय वर्ष पासष्टच्या वरील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारने आणलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना हे राज्याच्या सामाजिक न्याय तसेच विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत राबवली जाणार आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्याची लोकसंख्या अकरा पूर्णांक चोवीस कोटी इतकी होती. यामधील पासष्ट वर्ष किंवा त्यावरील व्यक्तींची अंदाजित संख्या दहा ते बारा टक्के म्हणजेच एक पूर्णांक पंचवीस ते एक पूर्णांक पन्नास कोटी एवढी होती. यामधील बहुतांश ज्येष्ठ नागरिक हे कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करत आहेत. सरकारने दारिद्र्य रेषेखालील तसेच दुर्बलग्रस्त ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना आणलेली आहे. याच ज्येष्ठ नागरिकांना एक सामान्य आयुष्य जगता यावं म्हणून यांना एक वेळ एक रकमी सरकार तीन हजार रुपये डी बी टी या प्रणालीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. या मिळणाऱ्या रकमेतून हे ज्येष्ठ नागरिक त्यांच्यासाठी लागणारे काही उपकरणं, संसाधने किंवा उपचारांसाठी खर्च करू शकतात. यामधील काही उपकरणे किंवा संसाधने जसे की चष्मा, श्रवणयंत्र, ट्रायपॉड, फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची किंवा सर्वायकल कॉलर यासारखे कित्येक उपकरणं खरेदी करण्यासाठी या निधीचा वापर केला जाईल. आता जाणून घेऊया या योजनेसाठी पात्रतेच्या अटी काय आहेत. या योजनेमध्ये अर्ज करणाऱ्या व्यक्तीचं वय एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत पासष्ट वर्ष पूर्ण झालेलं हवं. तसेच त्या व्यक्तीकडे स्वतःचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड नसेल तर आधार कार्डसाठी अर्ज केलेली पावती ही ग्राह्य धरली जाईल. दुसरी आणि महत्त्वाची अट ही उत्पन्नाच्या मर्यादेसंदर्भात आहे. सदर व्यक्तीचं उत्पन्न हे दोन लाखाच्या आतमध्ये हवं आणि त्या प्रकारची सदर व्यक्तीने स्वयंघोषपत्र सादर करणं गरजेचं आहे. सदर व्यक्तीचे आधार कार्ड हे त्याच्या बँक खात्याशी संलग्न असणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला दिले गेलेले अर्थसहाय्य हे आपण खरेदी केलेल्या उपकरणासाठी वापरल्यानंतर त्या उपकरणाचे इन्व्हॉइस आपल्याला तीस दिवसांच्या आतमध्ये सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांच्याकडे जमा करायचे आहे.
आता बघूया या योजनेसाठी कागदपत्र कोणती कोणती लागणार आहेत. एक, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. दोन, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकची एक झेरॉक्स, तसेच पासपोर्ट आकाराचे दोन फोटो लागणार आहेत. स्वयंघोषपत्र, जे की आपण यापूर्वी सांगितलं होतं, उत्पन्नाच्या दाखल्यासंदर्भात आपल्याला स्वयंघोषपत्र द्यावे लागणार आहे. तसेच ओळख पटवण्यासाठी शासनाने विहित केलेली काही अन्य कागदपत्रेही लागू शकतात. सदर योजनेच्या लाभ घेण्यासंदर्भात लवकरच मार्गदर्शक सूची तसेच ऑफिशियल वेबसाईट लॉन्च केली जाईल. मित्रांनो, या प्रकारच्याच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.